नमस्कार.
आज आपल्या शंभूने एक नंबर केलाय, काय सांगताला?
काय, शंभूने एक नंबर केला.
हां.
गाडी चांगली झाला एक.
होय, नियोजन कोणी केलेलं काय?
घरची गाडी होती. आमची घरचीच गाडी होती.
होय, घरचीच गाडी होती.
वादळांची.
हां हां ड्रायव्हर कोणाला बसवलेला काय?
प्रशांत ड्रायव्हर चिंच.
चिंचनेर का? आज त्यांनी बी गाडी हां हां.
चांगले आणली.
होय, गटाला सेमीला स्पीड कसं लागलं?
बरं लागलं.
हां हां अ, शंभूची एक ओळख आहे, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद. काय त्याच्याविषयी काय सांगताला काय? रायफल बरं गाडी पळाली काय?
हो, वन बी एच के घेतला आणि या वर्षाची सगळी मोठी मैदानं शंभू राहिले.
हां हां होय, म्हणजे एक नाव तुमचं केलं. हां हां म्हणजे आता छोटा मालक म्हणून त्यांची ओळख आहे. तू काय सांगशील दादा आपल्या शंभूविषयी काय?
का ते- त्याला सांगायचं काय राहिलं ना त्याच्याविषयी.
हां.
सगळं त्यानं दिलं.
हां, तुझं निवसार्थ शंभूवर कसं प्रेम आहे काय?
काय लय आहे.
होय, तो आज म्हणजे शाळेला कितवीला आहे काय?
सातवी.
होय, शंभूजवळ म्हणजे किती तास असतो काय?
सा दररोज तिथं असतो.
होय, शाळेत अं, शाळेत जातो का?
तू बैल पळा असला की नाही आता?
होय, चालतंय मग, तुला शुभेच्छा. तर म्हणजे आज अं, पुढं शंभू क- अं, कुठल्या मैदानात दिसेल काय?
शंभू आता बघू, पुसेगावचं नियोजन चाललंय.
हां, कोणाबर गाडी पळेल काय आज?
तसं काय नाही.
हां हां होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.